मालेगाव तालुक्यातील साजवाळ येथे आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी क्रांतिकारी संत रविदास महाराज यांची जयंती उत्सव कार्यक्रम साजवाळ संत रविदास राजवाडा व ग्रामपंचायत कार्यालय साजवाळ या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून सरपंच कल्याण जाधव यांना साजवाळ जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तथा साजवाळ गावाचे रहिवासी श्री विठोबा तुपे सर यांनी अनुमोदन दिले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून साजवाळ गावाचे ग्रामसेवक श्रीमती साळुंकेताई, आयोजक श्री सुभाष पात्रे, अनिल भाऊ जाधव, रविदास पाथरे, मच्छिंद्र पाथरे, शरद पाथरे, बापू पाथरे, सुरेश पाथरे, पुंजाराम पाथरे बाबा, निंबा पाथरे बाबा, पंकज पाथरे, संजय आहिरे, तुळशीराम शिंपी, ग्रामपंचायत कर्मचारी सेवक अनिल सोनवणे, कॅम्प्युटर ऑपरेटर सचिन वेताळ, सखाराम देवरे, तुळशीराम वेताळ, ज्योतिसिंग राजपूत, आप्पासाहेब वाघारे, तुळशीराम जाधव, भगवान देवरे, दादू देवरे, कौतिक कदम, भाऊसिंग जाधव, अर्जुन शिंपी, साहेबराव दिवटे बाबा, नाना शिंपी, अशोक शिंपी, गावाचे पाणी पुरवठा सेवक सुनील जाधव, तसेच जिल्हा परिषद शाळेचे सहशिक्षक उपशिक्षक Vijay Dhule sir, Deepak Patil sir, Mangesh Dandge sir, Kiran Deore sir व इतर शिक्षकवृंद गणसमस्त गावकरी यांची उपस्थिती लाभली व अनमोल असे सहकार्य लाभले व गावाचे पोलीस पाटील किरण पाटील साहेबांनी फोनवरून कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या व या कार्यक्रमाच्या शेवटी साजवाळ गावाचे चर्मकार समाजाचे डेप्युटी सरपंच मोहिनी मच्छिंद्र पाथरे यांनी गाव सर्वांचे आभार मानत संत रोहिदास महाराज यांचा विजय असो, संत रविदास महाराज की जय, संत रविदास महाराज अमर रहे म्हणत कार्यक्रमाचा जल्लोष साजरा करण्यात आला.